रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशेपेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्तानं शिवजयंती उत्सव समिती स्वाभिमानी संगमनेर शहर आणि तालुका यांच्या वतीनं रविवारी सोळा मार्चला सायंकाळी सहा वाजता संगमनेर बसस्थानकासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य मंदिराच्या देखाव्याचं उद्घाटन लोकनेते बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या शुभ हस्ते झालं. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, शरयू देशमुख, मैथिली तांबे यांचीही उपस्थिती होती. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती स्वाभिमानी संगमनेर शहर आणि तालुका तसेच शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीनं मोठ्या आनंदानं साजरी होतीय. यासाठी संगमनेर बसस्थानक येवले चहाच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य मंदिराचा देखावा उभारला गेला. रविवारी रात्री मंदिर देखाव्याच्या उद्घाटनानंतर मैदानी खेळ, डीजे, ढोल ताशांचा गजर, आतिषबाजी, साहसी खेळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यालाही पुष्पहार अर्पण करत भव्य दिव्य मिरवणूक काढली गेली. आज सोमवारी सतरा मार्चला छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं जाणार असून दिवसभर हे मंदिर सर्वांसाठी खुलं असणार आहे. तरी तालुक्यातील सर्व तमाम नागरिक आणि शिवभक्तांनी या शिवमंदिराच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि शिवजन्मोत्सव सोहळ्यात मोठ्या उत्साहानं सहभागी व्हावं असं आवाहन केलं गेलंय.
तिथीनुसार होणारी ही शिवजयंती संगमनेरच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची शिवजयंती आज या ठिकाणी साजरी होत आहे. संगमनेरकर हे स्वाभिमानी आहेत आणि त्या स्वाभिमानी संगमनेरकरांनी एकत्र येऊन ही शिवजयंती उत्सव या ठिकाणी साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्यावेळेस आम्ही सगळेजण बसलो होतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरी करायची असा ज्यावेळेस निर्णय झाला त्यावेळेस काय करायला पाहिजे, काय अशी गोष्ट आपण करू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची प्रेरणा घेऊन ही भावी पिढी या ठिकाणी जाईल आणि आपापल्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने काम करेल, म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांचं प्रेरणेचं हे मंदिर या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. खरं तर एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची तारखेनुसार जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करतो आणि तिथीनुसार सुद्धा साजरी करतो. अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आज पहिल्यांदा तिथीनुसार साजरी करताय. अरे आम्ही तारखेनुसार करू, तिथीनुसार करू, आम्ही रोज करू. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती रोज साजरी केली तरी कमी पडणार नाही. ज्यांनी तारखेच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करण्यासाठी इथं लोकांना विरोध केला, त्या निमित्ताने सगळे लोक एकत्र आले आणि त्यांनी सांगितलं की आपण सुद्धा आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठी पद्धत साजरी करायची, कारण छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भेद निर्माण केला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन रयतेचं राज्य उभं केलं होतं. आम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना पाहतो. आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना पाहतो. आम्ही छत्रपती शाहू महाराजांच्या नजरेतून शिवाजी महाराजांना पाहतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मला राज्याची ही राज्यघटना करताना, संविधान करताना मला जास्त विचार करावा लागला नाही, कारण माझ्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य होतं, ते पाहिलं आणि मी या देशाची घटना घटना बनवली, असं सांगणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे होते. आणि म्हणून या सगळ्या महापुरुषांच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना आपण पाहतो. या ठिकाणी एक भव्य दिव्य असं मंदिर उभं केलेलं आहे. अनेक अडचणींमधून सामोरं जाऊन हे मंदिर करावं लागलं. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक असतील, किशोर टोकसे असतील, गणेश मादास असतील, वैष्णव मुर्तडक असेल, निखिल पापडेचे असतील, सोमेश्वर दिवटे असतील, या ठिकाणी शिव शिव जयंती उत्सव समितीचे सर्व अध्यक्ष आणि पदाधिकारी असतील, सगळे गावातले गणेश उत्सव मंडळांचे अध्यक्ष आणि विविध पक्षाचे विविध जाती धर्माचे सगळे पदाधिकारी असतील, व्यापारी असोसिएशन असेल, एस टी या बस स्टँडवरचे व्यापारी सगळे असतील, या सगळ्यांच्या सहकार्यातून आज ही शिवजयंती उत्सव या ठिकाणी साजरी होते आहे. प्रशासनाने वर प्रचंड दबाव दिला, ही जागा मिळू नये यासाठी लढाई अगदी मुंबईच्या मंत्रालयापर्यंत गेली. या दुपारचं इथं बॅरिकेटिंग काढण्यासाठी देखील आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत लढाई करावी लागली आणि त्याच्यातून खऱ्या अर्थाने ही उत्सव समिती त्या ठिकाणी आज साजरी झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये कसं राजकारण करता याचा विचार मला या निमित्ताने सगळ्यांना विचारायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे तुमच्या आमचे सर्वांचे दैवत होते. छत्रपती संभाजी महाराज हे तुमच्या आमचे सर्वांचे दैवत होते. त्यांनी या महाराष्ट्राला, या देशाला नव्हे तर जगाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून त्यांची जयंती साजरी करताना कुठलेही राजकारण नको, कुठलेही जातपात नको, कुठलाही धर्म नको असं मानणारे आम्ही कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येने आज इथं शिवजयंती साजरी होत आहे. मला आपल्याला या निमित्ताने हेही आवाहन करायचं की उद्या संध्याकाळी शिवजयंती उत्सव समितीची मिरवणूक देखील गावातून होणार आहे. अनेक असंख्य अशा तरुण कार्यकर्त्यांची ही प्रचंड गेले चौदा वर्षाचे या ठिकाणी शिवजयंती तिथीप्रमाणे साजरी करतात, त्यांना देखील पाठिंबा देणं मला असं वाटतं त्यांच्या पाठीशी उभं राहणं देखील गरजेचं आहे. ते गेले चौदा वर्ष या ठिकाणी शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून करतात, त्यांनी त्यांच्याही मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. खरं तर आपल्या सर्वांचे लोकनेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांना ज्यावेळेस आम्ही कल्पना सांगितली तेव्हा त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपल्याला आशीर्वाद दिला आणि सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय उत्साहाने साजरी झाली पाहिजे आणि त्यांच्या आशीर्वादाने आज ही जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी बस स्थानकावर झाला पाहिजे यासाठी गेले अनेक वर्ष आम्ही लढाई लढतोय. दोन हजार सतरा साली संगमनेर नगरपालिकेने नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे असताना सगळ्यात पहिल्यांदा ठराव केला आणि या एस टी महामंडळाची जागा आपण अश्वारूढ पुतळ्यासाठी मागितली.
दैवत आई तुळजा भवानी हिचे आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. आपल्या सर्वांचं एक श्रद्धास्थान आई तुळजा भवानी कायम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी उभी राहिली. त्या तुळजा आई तुळजा भवानीला पहिले आपण सर्वजण नमन करूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती आपण साजरी करत होतो दरवर्षी संगमनेरचे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव अशी समिती होती. सर्वजण त्यामध्ये एकत्र येत होतो आणि एकत्र पद्धतीनं साजरी करण्याची पद्धत वर्षानुवर्ष होती. खरं म्हणजे आमची इच्छा होती की त्या पद्धतीनं आपण सगळे मतभेद विसरून एकत्र जयंती झाली पाहिजे. या मताचा मी आतापर्यंत होतो. ज्यावेळेस असं नवं चित्र दिसतंय त्यावेळेस ही स्वाभिमानी संगमनेर शहर आणि तालुका ही समिती पुढे आली आणि त्यांनी आपला स्वाभिमान जागृत ठेवून इथे आई तुळजा भवानीची अत्यंत सुंदर अशी आरास केलेली आहे. आणि आतमध्ये सभागृहामध्ये गेल्यानंतर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज हे बसलेले, अत्यंत राजगादीवर बसलेले अशा प्रकारची सुंदर अशी आरास तिथे करण्यात आलेली आहे.
हो कांडळ सर, लाईट लावा सांग ना. साहेबांना पुढे.
खरं म्हणजे हे आमच्या सर्वांचे आदर्श आहेत छत्रपती शिवाजी महाराज, आपले राज्याचे आदर्श आहेत, देशाचे आदर्श आहेत. एवढंच नाही तर जागतिक पातळीला सुद्धा ज्यांचा दाखला कायम दिला जातो निरनिराळ्या पद्धतीनं, मग तो युद्धाच्या संदर्भात असेल, रयतेकरता केलेली कामं, निराळे कायदे, निराळी व्यवस्था आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची पद्धत. त्यांनी स्वराज्य स्थापन केलं ते कोणत्या एका जातीचं धर्माचं नव्हतं, तर जे महाराष्ट्रामध्ये होते ते अठरा पगड जाती धर्मांना सगळ्यांना घेऊन स्वराज्याची स्थापना केली होती. हा सुद्धा त्यांचा आदर्श आहे आणि हा आपण जपला पाहिजे या मताचा मी आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करणारे ते खरंच राज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चालतात का, असा प्रश्न आपण या निमित्तानं निर्माण होतो. आम्ही मानतो छत्रपती शिवाजी महाराजांना, आम्ही मानतो शाहू महाराजांना, आम्ही मानतो महात्मा फुलेंना, सावित्रीबाई फुलेंना, आम्ही मानतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. कारण तो विचार सर्वांना बरोबर घेऊन सर्वांच्या बरोबर जाऊन एक स्वराज्य स्थापण्याचं, आदर्श राज्य निर्माण करण्याचा विचार, आदर्श माणसं निर्माण, आदर्श समाज निर्माण करण्याचा विचार त्यांच्यामध्ये होता. तो खरा विचार आहे, पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. त्या विचाराच्या पाठी सर्वांना बरोबर घेऊन जाण्याच्या विचाराबरोबर आपण राहिलं पाहिजे. जो छत्रपती शिवाजी महाराजांनी जो विचार मांडला, संतांनी जो विचार मांडला, तो आपला सगळ्यांचा विचार आहे. आणि म्हणून आपला खरं म्हणजे स्वाभिमानी शहर आणि तालुका जे मंडळ आहे आमचं, त्या सगळ्यांचं आता नावं घ्यायला गेलं तर बरीच मंडळी आहेत, त्या सगळ्यांचं खूप कौतुक आहे. खरं म्हणजे इथे जागा मिळणं अवघड, म्हणजे वर्षानुवर्ष आम्ही इथे कार्यक्रम करतो, आम्हाला जागा नाही. त्यांनी आग्रह धरला आणि त्या आग्रहात त्यांनी जागा मिळवली आणि एक योग्य पद्धतीची आरास त्यांनी केली. एक आदर्श पद्धतीची जयंती साजरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आणि त्यांना मदत करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, नागरिकांचं पहिलं मी अभिनंदन इथे या निमित्तानं करतो आहे. उद्या सुद्धा हे मंदिर सुरू राहणार आहे. अत्यंत सुंदर आरास आहे, सर्वांनी पाहिली पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे. पहिलं तो आई तुळजा भवानीचं, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं, असं सुंदर कायम आठवणीत राहील असा हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी करायचा आहे. आणि आदर्श जयंती कशी असते याचं मूर्तिमंत उदाहरण निर्माण करून द्यायचंय, एवढं मी सगळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं आपल्याला पुढे जायचंय. या छत्रपती शिवाजी महाराजांना मी अभिवादन करतो.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
क्षत्रिय कुलावतंसक गोब्राह्मण प्रतिपालक राजा महाराजा शिवछत्रपती की, महाराजा शिवछत्रपती की, महाराजा शिवछत्रपती की. नमः पार्वते पते, हर हर महादेव.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.